नमस्कार मित्रांनो, पूर्ण भारतात 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीचे जोरदार राजकीय घडामोडी आणि पक्ष फोडाफोडी सुरू आहे. मग यामध्ये महाराष्ट्र मागे कसा राहील? महाराष्ट्रामध्ये आपण बघितले की भरपूर ठिकाणी एका पक्षाचे दोन हात झाले आहेत. म्हणजेच इतिहासामध्ये एकमेकांच्या विरुद्ध लढणारे आता एकाच खुर्चीवर बसून राज्य करत आहेत. कधी कधी तर आपल्याच वरिष्ठांचा आदेश न मानता सरळ राजकारणात स्वतंत्र उडी घेण्याचे प्रकार सुद्धा आढळलेले आहेत. असाच एक राजकीय भूकंप सांगली जिल्ह्यात झाला आहे. अगदी शेवटच्या घटकामध्ये महाविकास आघाडीचा एक उमेदवार फुटला. नाव होते विशाल पाटील. महाराष्ट्रामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी हे मोठ्या ताकदीने लोकसभा निवडणूक लढवत आहेत. पण महाविकास आघाडीमध्ये असणाऱ्या शरद पवार यांची राष्ट्रवादी, उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि राष्ट्रीय काँग्रेस यांना एकदम शेवटच्या दिवशी सांगलीत मोठी फजिती सहन करावी लागली. महाविकास आघाडीकडून जागा वाटपामध्ये ही जागा काँग्रेस पक्षासाठी होती आणि मागील काही काळापासून काँग्रेसचे नेते विशाल पाटील हे लोकसभेची जोरदार तयारी करत होते. पण अगदी मोक्याच्या वेळेस काँग्रेसऐवजी शिवसेनेने सांगली खासदारकीसाठी चंद्रहार पाटील या आपल्या उमेदवाराची घोषणा केली. विशाल पाटील आणि त्यांच्या समर्थकांना एकदम जोरदार धक्का बसला. नेमके विशाल पाटील हे शेवटच्या दिवशी आपली उमेदवारी अर्ज मागे घेतील असे वाटत असतानाच विशाल पाटील यांनी शेवटच्या दिवशी सुद्धा उमेदवारी अर्ज मागे न घेता आपण स्वतंत्र अपक्ष निवडणूक लढवत आहोत असे जाहीर केले. या निवडणुकीमुळे काँग्रेसच्या तालमीत तयार झालेला हा सांगलीतील पैलवान आता स्वतंत्र राजकारणाच्या मैदानात उतरला आहे. नेमकी सांगली जिल्ह्यामध्ये उद्धव ठाकरे गटाचे नेते चंद्रहार पाटील, भाजपाचे मागील दोन वेळेचे खासदार संजय काका पाटील आणि काँग्रेसचे बंडखोर नेते विशाल पाटील यांच्यात जबरदस्त अशी लढत होणार आहे. मित्रांनो, नेमके या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की यावेळेस सांगलीमध्ये नेमकी राजकीय परिस्थिती काय असणार आहे आणि खरंच विशाल पाटील यांच्या बंडखोरीमुळे सांगलीच्या खासदारकीमध्ये काही नवीन रंग येतील का? मागच्या निवडणुकीमध्ये जबरदस्त मते घेणारी वंचित बहुजन आघाडीची या ठिकाणी काय भूमिका असेल? तुम्ही जर आपल्या Clear Cut मराठी या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सांगली जिल्हा यामध्ये शिराळा, वाळवा, तासगाव, खानापूर, आटपाडी, कवठे महांकाळ, मिरज, पलूस, जत, कडेगाव असे तालुके आहेत. मिरज, सांगली, पलूस, कडेगाव, खानापूर, तासगाव, कवठे महांकाळ व जत हे विधानसभा मतदारसंघ मिळून सांगली लोकसभा मतदारसंघ तयार झाला आहे.
तर या जिल्ह्यातील इस्लामपूर व शिराळा हे विधानसभा मतदारसंघ कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले या लोकसभा मतदारसंघाला जोडण्यात आले आहे. नेमके आता बघूया की या जिल्ह्यामध्ये 3 महत्त्वाचे उमेदवार आहेत, त्यांच्याविषयी काही रंजक माहिती. मागील 2 टर्मपासून या जिल्ह्याचे खासदार म्हणून भाजपाचे उमेदवार संजय काका पाटील हेच आहेत. 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये पहिल्या क्रमांकावर होते ते संजय काका पाटील आणि दुसऱ्या क्रमांकाचे उमेदवार होते काँग्रेसचे प्रतीक पाटील, जे 2009 मध्ये सांगली जिल्ह्याचे खासदार होते. या 2014च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संजय काका पाटील यांनी प्रतीक पाटील यांचा 2,39,292 मतांनी पराभव केला होता आणि त्यावेळेस कोणताही असा मोठा तिसरा उमेदवार सांगलीमध्ये नव्हता. त्यानंतर 2019च्या सांगली लोकसभेच्या निवडणुकीमध्ये यापेक्षाही रंजक असे घडले. यावेळेस रिंगणात होते 3 उमेदवार, भाजपाचे संजय काका पाटील, काँग्रेसचे विशाल पाटील आणि या निवडणुकीत पहिल्यांदाच वंचित बहुजन आघाडीने आपला उमेदवार उतरवला, नाव होते गोपीचंद पडळकर. या निवडणुकीमध्ये सुद्धा भाजपाचे उमेदवार संजय काका पाटील हे सलग दुसऱ्यांदा विजयी झाले. या निवडणुकीमध्ये विशाल पाटील यांनी जवळपास 3,44,643 मते घेतली आणि दुसऱ्या क्रमांकावर ते होते. पण एक लक्षणीय बाब म्हणजे या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांनी जवळपास 3,00,234 मते घेतली आणि यामुळे विरोधकांना एक मोठा धक्का बसला होता. 2019च्या निवडणुकीवर आपण जर व्यवस्थित लक्ष दिलं तर आपल्या लक्षात येईल की या ठिकाणी संजय काका पाटील यांचा जो विजय झाला तो 1,64,352 मतांनी झाला होता. याचा अर्थ मागच्या वेळेसपेक्षा त्यांचे मत हे 32% कमी झाले मित्रांनो. म्हणजेच याचा अर्थ असाही होऊ शकतो की वंचित बहुजन आघाडीच्या एका एंट्रीने या ठिकाणी मत फरकामध्ये 32% फरक पडला. आता 2024 मध्ये नेमके शेवटच्या दिवशी काँग्रेसमध्ये फूट पडून महाविकास आघाडीमध्ये तिढा निर्माण झाला आहे. एकीकडे विशाल पाटील हे काँग्रेसची बंडखोरी करून निवडणूक लढवत आहेत, तर दुसरीकडे शिवसेनेचे चंद्रहार पाटील हे निवडणूक लढवणार आहेत. आणि या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची नेमकी काय भूमिका असेल अशी सर्व राजकीय परिस्थिती आता निर्माण झाली आहे, ते सुद्धा आपण आता जाणून घेऊया. सांगली लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. या लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे 2 तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्याकडे 1 आमदार आहे. मात्र ठाकरेंची शिवसेनेकडे एकही आमदार नाही, झेडपी सदस्य नाही, महापालिका सदस्य नाही, तरीही शाहू महाराजांना कोल्हापूरची जागा सोडल्याच्या बदल्यात उद्धव ठाकरे गटाने या जागेवर दावा केला होता. इतकेच नव्हे तर जागा वाटपाची चर्चा पूर्ण झालेली नसतानाही दुहेरी महाराष्ट्र केसरी विजेतेपद पटकावलेल्या चंद्रहार पाटील यांना शिवसेनेकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली.
यानंतर संतप्त काँग्रेस कार्यकर्त्यांनी जोरदार निदर्शने केली व पक्षाच्या हायकमांडकडे तक्रार केली, पण याचा काही उपयोग झाला नाही. म्हणून विशाल पाटील यांनी काँग्रेस पक्षातून वेगळे होऊन आपण स्वतंत्र निवडणूक लढणार आहोत असे जाहीर केले. आता सांगलीमध्ये विशाल पाटील, चंद्रहार पाटील आणि काकासाहेब पाटील यांच्यामध्ये नेमके कोण भारी आहे ते आपण बघूया. विशाल पाटील यांच्याविषयी बोलायचे झाल्यास विशाल पाटील हे 3 वेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले वसंतदादा पाटील यांचे नातू आहेत. 2019मध्ये विशाल पाटील यांनी सांगली लोकसभा लढवून त्यांनी जवळपास 3.5 लाख मते घेतली होती. सांगलीमध्ये या कुटुंबाचा फार आदर आणि सन्मान होतो. या निमित्तानेच वसंतदादा पाटील यांच्या स्मृतीचा आदर करणारा काँग्रेसमधला एक गट हा विशाल पाटील यांच्या मागे उभा आहे. विशाल पाटील यांच्यासोबतच काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम हे सुद्धा उभे आहेत. नेमके काँग्रेसचा एक मोठा मतदान करणारा गट विशाल पाटील आपल्याकडे ओढू शकतील का हे येणारी वेळ सांगणार आहे. मागच्या 2019च्या लोकसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीचे नेते गोपीचंद पडळकर यांनी जवळपास 3 लाख मते घेतली होती आणि आता ते 2019मध्ये बीजेपीमध्ये सामील झाले होते. म्हणून यावेळेस वंचित बहुजन आघाडीने आपला उमेदवार उभा न करता जर विशाल पाटील हे निवडणूक लढवत असतील तर आपण त्यांना पाठिंबा देऊ असे प्रकाश आंबेडकर म्हटले होते. म्हणजेच सांगलीमध्ये जर वंचित बहुजन आघाडी आणि विशाल पाटील यांचा समर्थक गट हा एकत्र आले तर नक्कीच सत्ता पालट करू शकतील. आता संजय काका पाटील यांच्याविषयी बोलायचं झाल्यास ते सांगलीचे मागील 2 टर्मचे खासदार आहेत. सोबतच ते केंद्रस्थानी असणाऱ्या भाजपाचे सुद्धा उमेदवार आहेत. याचा फायदा त्यांना आपल्या लोकसभेत होऊ शकतो. महायुतीमुळे अजितदादांची राष्ट्रवादी, शिंदे यांची शिवसेना आणि भाजपा यांच्याकडून संजय काका पाटील यांना पूर्ण पाठिंबा मिळाला आहे. यामुळे संजय काका पाटील यांच्या मतांमध्ये कमतरता होणार नाही हे चित्र या ठिकाणी दिसत आहे. आता राहिला प्रश्न चंद्रहार पाटील यांचा, तर महाविकास आघाडीत फूट पडल्यामुळे नक्कीच मतदानाचा परिणाम चंद्रहार पाटील यांच्यावर होईल असे चित्र दिसत आहे. कदाचित हे खरे पण ठरू शकते. मित्रांनो, एकंदरीत आपण बघितलं तर सांगलीची निवडणूक ही फारच रंजक होणार आहे. नेमकी सांगली लोकसभेमध्ये विशाल पाटील यांनी ही लढत तिहेरी न होता संजय काका पाटील आणि स्वतः म्हणजेच विशाल पाटील यांच्यामध्येच होणार आहे असे स्पष्ट बोलून दाखवले आहे. एकंदरीत येणारी वेळ सांगणार आहे की विशाल पाटील यांना जर वंचित बहुजन आघाडीने आघाडी दिली तर विशाल पाटील सांगलीचा सत्तापलट करू शकतील का आणि भाजपा आपल्यासमोर उभ्या असलेल्या विशाल अशा संकटाला कशा प्रकारे सोडवेल हे पण बघणे महत्त्वाचे राहील. यावेळेस 2024 मध्ये सांगली लोकसभेसाठी मतदान करणाऱ्या सर्व मतदारांनी एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे, जो कोणी आपल्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये सांगलीमधील पाणी प्रश्न सोडवेल, सांगली जिल्ह्यामध्ये उद्योगधंदा निर्माण करेल, पर्यटन विकासाला चालना देईल, शिक्षण क्षेत्रात प्रगती करेल अशा सर्व मुद्द्यांवरती जो काम करेल तोच खरा नेता म्हणावा आणि त्यालाच मतदान करण्यात यावे. पण खरी परिस्थिती मित्रांनो अशी असते की 20 ते 30 वर्ष खासदार राहूनही जर जिल्ह्याचा विकास कोणी करू शकले नाही तर याला काय म्हणावे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या काही सूचना असतील त्या कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या Clear Cut मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.